नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत ओल्या हरभऱ्याची भाजी. ह्या भाजीचा आंबटपणा कमी होऊ नये म्हणून ही भाजी शक्यतो धुतली जात नाही आहे. ही अशी ताजी भाजीच घ्या. ही भाजी पहिल्यांदा मी आता चिरून घेते. ह्या भाजीबरोबरच आपण हरभऱ्याच्या भाजीचा ठेचा कसा करायचा ते बघणार आहे. त्यातलीच एक मूठभर भाजी मी ही बारीक चिरून घेतलेली आहे. ह्या ठेच्यामध्ये टाकायला ह्या 5 लसूण पाकळ्या, मिरचीचे एक 5-6 तुकडे, म्हणजे हे अर्धी मिरची मी घेतलेली आहे आणि थोडेसे जिरे. पहिल्यांदा आपण ही भाजी चिरून घेऊया आणि भाजी कशी करायची ते बघूया. भाजी आपली चिरून झालेली आहे. ही आता आपण फोडणी कशी टाकायची ते बघूया. कढई गरम झाली आहे, त्यात आता हे साधारण 2 चमचे तेल मी टाकून घेतलेलं आहे. त्यात आता फोडणीसाठी आपण हा 1 चमचा जिऱ्याचा वापर करणार आहे. जिरे चांगले तळले की आपण त्यामध्ये आता हा अर्धा चमचा हिंग टाकून घेतला आहे. त्यात आता टाकूया ह्या 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या मी अशा लांबट चिरून घेतलेल्या आहेत. लसूण मिरची 1 मिनिटभर परतूया. त्यात टाकूया ही चिरलेली भाजी. भाजी चांगली खाली बसेपर्यंत परतत राहायचं आहे. भाजी परतून खाली बसल्यानंतर मीठ टाकलं म्हणजे मिठाचा अंदाज येतो. आता ह्यामध्ये टाकूया हे चवीपुरतं मीठ. त्यामध्ये टाकायचं आहे हे कच्च्या शेंगदाण्याचं कूट. हे कच्च्या शेंगदाण्याचं असं मोठं मोठं कूट आता ह्यामध्ये साधारण एक भाजीच्या चमच्यानं 2 चमचे टाकून घेतले. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे टाकू शकता. आता हे चांगलं एकसारखं मिसळून घेऊया. बघा आता हे चांगलं एकसारखं झालेलं आहे. आता त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण हरभऱ्याची भाजी पाणी टाकल्याशिवाय शिजत नाही आहे. साधारण एक अर्धी वाटी मी पाणी ह्यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
आणि हे शिजेपर्यंत आपण अशी झाकून ठेवायची. ही भाजी शिजेपर्यंत आपण ठेचा कसा करायचा ते बघूया. हा ठेचा आपण खलबत्त्यामध्ये करून घेणार आहे. पहिल्यांदा हे जिरे, लसूण आणि हिरवी मिरची थोडीशी कुटून घेऊया. बघा आता जिरे, लसूण, हिरवी मिरची जाडसर ठेचून झाल्यानंतर त्यामध्ये टाकूया हे भाजलेले मुठभर शेंगदाणे आणि हे पण आपण आता ह्यामध्ये जाडसर ठेचून घेऊया. बघा थोडे थोडे ठेचून झाले की ह्यामध्ये टाकूया आता हे हरभऱ्याची भाजी. आणि भाजी टाकून जरा खालीवर करून घेऊया आणि हे आता जाडसर ठेचून घेऊया. थोडं ठेचून झालं की त्यामध्ये टाकूया आता हे चवीपुरतं मीठ. भाजी शिजत टाकलेली असो किंवा ठेचलेली असो, भाजी थोडी ठेचून किंवा परतून झाल्यानंतरच मीठ टाका, म्हणजे मिठाचा अंदाज येतो. आणि त्यात टाकूया अगदी थोडीशी नकळत साखर आणि हे आता मी चांगलं एकजीव होईपर्यंत ठेचून घेते. शक्यतो ही भाजी खलबत्त्यामध्येच करा. मिक्सरला केली की भाजीला पाणी सुटतं आणि फार बारीक होते, म्हणून हा ठेचा करत असताना खलबत्त्यामध्येच कुटून घ्यायचा आहे. बघा ठेचा कसा छान झालेला आहे. आता मी हा वाटीमध्ये काढून घेते. आता ह्या ठेच्यामध्ये टाकूया ही गरमागरम हिंग मोहरीची फोडणी. आणि भाजी पण मैत्रिणींनो आपली शिजलेली आहे, ती पण आता आपण सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, सीझनल रेसिपीमधल्या आजच्या ओल्या हरभऱ्याच्या भाजीचे दोन प्रकार तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. या रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. रेसिपीला लाईक करा. घरचंच खा, निरोगी रहा. धन्यवाद.